सोशल मीडिया म्हटलं की अनेकांना दिवसभर उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत प्रत्येकजण बोटाने स्क्रोल करत अनेक प्रकारच्या रील्स पाहतो आणि या रील्स पाहत असताना अनेक लोकांना अनेक अशा रील्स असतात त्या पाहिल्यावर खरोखरच विचार करायला लागतात. तर कधी कधी अशा रील्स असतात त्या विचार करायला सुद्धा भाग पडतात. तर काही लोक अशा रील्सवरती कमेंट करतात आणि आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतात. तर अशीच जी रील्स आहे या रील्सची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लग्नाचा सीझन असतो, लग्नामध्ये अनेक प्रकारची लग्न होतात आणि त्यामध्ये नवरा नवरी म्हणजे वधूवर हे दोघंही दोनच व्यक्ती असतात. तर काही ठिकाणी अशी अजून प्रथा आहे की एका वराबरोबर जवळजवळ पाच पत्नी पाच मुली लग्न करू शकतात, अशा प्रकारच्या प्रथासुद्धा आहेत. तर असाच काहीसा व्हिडिओ आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटते. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एक वर आहे आणि वराच्या बाजूलाच पाच तरुणी आपल्याला पाहायला भेटतात, म्हणजे पाच वधू आहेत. हा तरुण आहे, तो वर आहे, तो या पाचही तरुणींना पाचही वधूंना त्यांच्या डोक्याला सिंदूर भरताना पाहायला भेटतोय आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. व्हायरल झाल्यानंतर या रील्सवरती अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. काहींचं एकही जमत नाही पण याला पाच एकत्र भेटल्या. तर काहींनी म्हटलं यांच्या समाजामध्ये अशा प्रकारची रीत असेल म्हणूनच हा हे करतोय. तर दुसऱ्याने कमेंट केले, खरोखरच याचं नसीब किती चांगलं असेल कारण याला एकाच वेळी पाच पाच पत्नी पाच पाच वधू मिळाले आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला. या व्हिडिओसाठी आत्तापर्यंत वन मिलियनपेक्षा जास्त व्ह्यू आले. अनेक लोकांनी हा व्हिडिओ शेअरसुद्धा केला आहे. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.